काम चालू केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे पहिलं फाउंडेशन आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता इथून पियर वगैरे चालू होतील. तसंच गर्डर बेडसाठी तिथं आपण जागा वगैरे अरेंज करून तिथं केलेलं आहे सगळं काम. आणि टोटल आता आठ फाउंडेशनपैकी आपलं सहा फाउंडेशनचं एक्सकवेशन कंप्लीट झालेलं आहे, सहाचं कंप्लीट झालेलं आहे.
आठ पैकी सात बना.
आणि दोन्ही बाजूला आपलं अब्युटमेंट आहे, त्याचं पाईल फाउंडेशन आहे, तर त्याची मशिनरी वगैरे ड्रॉइंग डिझाईन स्टेजमध्ये असल्यामुळे ते आठ दिवसानंतर ते काम चालू होणार.
किती दिवसात हा पूल दोन्ही बाजूला म्हणजे वापरात येईल? हा याकडे वन साईडचा
आमचं हा वन साईड तरी पावसाळ्याच्या आधी आम्ही चालू करायचं डोक्यात प्लॅनिंग लावलेलं आहे.
तर एका वर्षाच्या आतमध्ये वन साईड ते तीन लेन पूर्ण करतात इथल्या, पलीकडच्या बाजूला तीन लेन हे पूर्ण झालं तिकडे.
हो हो म्हणजे पॅरलली ते पण चालू राहणार आहे, पण त्याच्यानंतर साधारणतः एक दोन महिन्याच्या गॅप नंतर तो पण चालू.
आपण त्यांना अशी विनंती केलेली आहे की हे नदीवरचे जे ब्रिजेस आहेत ना, दोन्ही बाजूचे तीन तीन लेन पहिले उरकून द्या, म्हणजे इथलं ट्रॅफिक मोकळं होऊन जाईल. मग प्रेजे सिटी तिथं बी त्यांचं सायमल्टेनियसली काम चाललं आहे, ते सुद्धा जॉईन केलं तर आपण सिंहगड रोडला दोन्ही बाजूनी सहा सहा लेंथ एक्स्ट्रा वाढून, म्हणजे दोन ह्या बाजूला तीन लेन, पलीकडच्या बाजूला तीन लेंथ वाढून सिंहगड रोडला जॉईन झालो, ह्या सगळ्या बॉटलनेक सुटून जाणार. मग डायरेक्ट नवले ब्रिज पाशीच जे काय होईल ते, म्हणजे बाकीचे सगळे निघून जातील, ट्रॉफिकपासून मुक्त होईल. चला.
उभा बघा, आज सगळे उभे.
हा, तिकडेच ताई, या बाजूला आहे.
त्याचं काम चालू आहे.
समोर काम चालू आहे ताई.
हा, ते काम चालू.
पलीकडच्या बाजूला दोन पोकलेन आहेत, एक ह्या बाजूला आणि एक त्या बाजूला, पण पॅरलेली चालू आहे दोन्ही बाजूला.
हे आता किती कट होणार?
सिंगल सिंगल आहे असं.
हा, असं ऐकू. त्याच्यामुळे ते आता पार्किंग आहे ते जाणार ना?
हा हा ते समोरच आहे ना, ते पार्किंगचं तिथे जाणार आहे आता आपल्याला ताई.
हा, ते सगळं जाणार ना? नाही नाही म्हणजे हा सगळं हा जो बोर्ड आहे तो आज जाणार.
हो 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 त्या बोर्डचे सेंटर लाईन आहे ना, हा त्या त्या एजला आपलं ब्रिजची एज येणार आहे.
अच्छा, सेंटर लाईन is the point. त्या ब्रिजची आहे.
अतिक्रमण काढायला.
हो, आता स्मशानभूमीच्या पलीकडच्या बाजूला आहे.
अच्छा, पुन्हा छोटी नाही ना?